माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. आपे दूध तापे त्यावर पीवी साय, लेके गुलाबाई साकळ्या घेऊ दादा, घरी नंदा जावा करते मामाजा हेवा, हेवा परपली नंदा घर गली, नंदेचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारण झेलत येईल, मोत्याचा रुमाल उडत येईन. आपे दूध तापे त्यावर पिवी साय, लेके गुलाबाई साकळ्या घेऊ दादा. एवढचे गंगा जुळजुळ वाहे, पितळी नायको, हिरवी टोपी बायको, हिरवी टोपी हरपली, सरपाडे लपली, सरप दादा एकोला, जाई आंबा पिकोला, जाई नाही जुई नाही, चिंचा खालची राणूबाई, चिंचा तोडत जाय ग पान कितला गुल्लोजी, पंचवीस पानं खाय ग खाता खाता रंगोली, तळ्यात गागर बुडाली, तळा तळा टाकोरा. गुलाबाई म्हणते माहेरा जाते तसे जाऊ द्या, तांबर पाण्याने नावू द्या, गोडभर कुंकू लावू द्या, हिरव्या घोड्यावर बसू द्या, हिरव्या घोड्याचे आऊल पाऊल आऊल पाऊल. औरंगाबाद. गुलाबाई माता की जय.